उन्हाळा सुरू झालेला आहे आणि चेहऱ्यावरती बारीक बारीक पिंपल्स देखील येतात. उष्णतेमुळे आपला चेहरा पूर्णपणे काळवटतो आणि छोटे छोटे पिंपल्स येतात. त्यासाठी आपला चेहरा हायड्रेट करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. फेशियलसारखे आपण ट्रीटमेंट घेणार आहोत, म्हणून पुढे व्हिडिओ नक्की बघा. सर्वात आधी आपल्याला काकडी घ्यायची आहे. आपल्याला असा कुकुंबर आहे ते घ्यायचं आहे, त्याचे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुमचा चेहरा टवटवीत दिसण्यासाठी हा उपाय नक्की करा. जर तुम्ही कुठे लग्नामध्ये जात असाल तर त्याच्या 2 तास अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरी तुमचा चेहरा टवटवीत आणि फ्रेश वाटेल. काकडीचे पूर्णपणे साल काढल्यानंतर त्यांना असं कट करून घ्यायचं आहे. याला आपल्याला फक्त काकडी आणि अजून एक वस्तू लागणार आहे, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. आपला चेहरा असंच देखील छान दिसेल. इथे आपल्याला कोणतीही क्रीम लावायची नाही आहे. आपला जो घरगुती उपाय आहे तोच आपल्याला ट्राय करायचा आहे. बऱ्याच जण हे पाणी कमी पितात, जसे की मीही पाणी कमी पिते, पण मी आता जास्त पाणी प्यायला लागलेली आहे. आणि आपला चेहरा पाण्यामुळे जर आपण जास्त पाणी प्यायला लागलो तरच आपला चेहरा चांगला दिसतो. आणि उन्हाळा सुरू झाला का घामेमुळे आपला चेहरा पूर्णपणे काळवट पडतो आणि घाम देखील खूप येतो. आणि आपण काय करायला पाहिजे, कोणता फेसवॉश वापरायला पाहिजे हे देखील आपल्याला उमजत नाही. इथं मी कच्चं दूध घेतलेलं आहे. कच्चं दुधामध्ये मी काकडी टाकून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कच्च्या दुधामध्ये काकडी भिजत घालायची आहे. काकडी हे उत्तम आहे आपल्या चेहऱ्यासाठी आणि कच्चं दूध देखील आपल्या चेहऱ्यासाठी उत्तम आहे. या दोघांचा वापर आज आपण करणार आहोत आणि याचा वापर कसा करायचा आहे, आपल्याला ते कसं अप्लाय करायचे ते देखील आपण पुढे बघूयात. तर काकडीचे साल काढल्यानंतर छान असं स्लाइस केलेले आपण त्याचे चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्या त्या दुधामध्ये भिजत घातलेलं आहे. आणि आपल्याला आता हे बाऊल फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये आपल्याला 15-20 मिनिटं ते ठेवायचं आहे. जसे आपण चेहऱ्यावरती बर्फ लावतो आणि नवरी वगैरे असते तिच्या चेहऱ्यावरती आपण मेकअप करण्याच्या आधी बर्फ लावतो कारण स्किन टाईट होण्यासाठी. तसेच आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. 15-20 मिनटं झाल्यानंतर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ते थोडंसं पॅक झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा बर्फ तयार झालेला आहे. तर आपल्याला थोडा वेळ त्याला असंच राहू द्यायचं आहे, बाहेर काढून घ्यायचं आहे. ते जे आपण काकडीचे स्लाईस केलेले त्यांना पूर्णपणे दूध असतं ते पूर्णपणे लागलेलं आहे आणि त्याचा बर्फ तयार झालेला आहे. आता मी इथं व्यवस्थित चेहरा साफ करून घेतलेला आहे. आपल्याला फेस, अगं बाई पडलं ते दाखवण्याच्या चक्करमध्ये माझं थोडंसं दूध पडलं. आता आपण काय करणार आहोत, ते व्यवस्थित त्याला मेल्ट झालेलं आहे. आपले जे काकडी आपली आहे ते आपल्याला तिथून स्लाईस करून एक एक काढायची आहे. आधी आपण पूर्णपणे चेहरा क्लीन करून घेणार आहोत. तुम्ही वाईप्सने क्लीन करू शकता किंवा फेस वॉशने देखील क्लीन करू शकता, साध्या पाण्याने देखील क्लीन करू शकता. तर माझ्या चेहऱ्यावरती देखील बारीक छोटे छोटे पिंपल्स येत आहेत.
कारण बाहेर आताच एप्रिलमध्ये एवढं वातावरण बेकार झालेलं आहे, खूप गरम व्हायला लागलेलं आहे, घाम देखील खूप यायला लागलेला आहे आणि ऊन देखील आतापासून मेमध्ये काय होईल माहीत नाही, पण आतापासूनच एवढं ऊन आपल्याला लागायला लागलेलं आहे. हे वाईप्स मी चेहऱ्यावरती ठेवते कारण मला थोडा थंडावा वाटतो म्हणून मी त्याचा वापर नेहमी करते. त्याच्याने मी चेहरा पूर्ण क्लीन करून घेतला आणि आता आपल्याला जे काकडी आहे त्याचा स्लाइस घ्यायचा आहे आणि असं चेहऱ्यावरती आपल्याला फिरवायचं आहे. ते खूप थंड असतं आणि छान आपल्या चेहऱ्यावरती ते आपल्याला पण स्प्रेड करायचं आहे. काकडी आणि दूध आपल्या चेहऱ्यासाठी उत्तमच आहे आणि ते थंड असेल तर ते आपल्या चेहऱ्यावरती जे काही छोटे मोठे डाग असतात, पिंपल्स असतात किंवा आपला चेहरा खूप सुकल्यासारखा दिसतो, तर त्यासाठी आपण हा फेशियल ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. याला आपण जेव्हा खूप आधीच्या लोकांना खूप टाईम नसायचा, काही काम असायचं, जास्त पार्लर वगैरे नसायचे, तर ते अशाच पद्धतीने घरगुती उपाय करत असे. जी नवरी वगैरे असायची, दुल्हन असायची, ती बाहेर जास्त फेशियल करायला जात नसे, तर ती असेच काही उपाय करून आपला चेहरा टवटवीत आणि फ्रेश ठेवत असे. काकडीच्या साहाय्याने जे दूध आहे ते देखील आपल्या चेहऱ्यावरती जाणार आहे आणि त्याच्याने पूर्ण चेहऱ्यावरती स्प्रेड करायचं आहे. आतापासूनच एकदम मला थंड असं वाटायला लागलेलं आहे. जे आपला उष्णता असते तो पूर्ण नाहीसा होतो. आपल्याला हे काकडीचं पूर्ण स्प्रेड केल्यानंतर एकदम थंड लागेल तुम्हाला, कारण त्याच्यामध्ये थोडा बर्फ झालेला असतो. आणि त्यानंतर तुम्ही झोपून देखील पूर्ण जे काकडीचे स्लाईस असतात ते चेहऱ्यावरती ठेवू शकतात. त्याच्याने देखील आपल्याला म्हणजे पूर्णपणे बघा तुम्ही बर्फ झालेला आहे. अशा पद्धतीने मी एक एक स्लाईस काढून घेत आहे, म्हणजे तो बर्फ देखील आपल्या चेहऱ्यावरती पूर्णपणे स्प्रेड होईल. त्याच्याने आपल्याला मसाज करायचा आहे. त्याच्याने काय होतं, आपलं जे ब्लड सर्क्युलर असतं ते व्यवस्थित होतं, सुरळीत होतं, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती डाग धब्बे होत नाहीत. हे आपण 15 दिवसानंतर, 1 महिन्यानंतर किंवा 10 दिवसानंतर केलं तरी आपल्या चेहऱ्यासाठी फायदेशीर आहे. तुमच्याजवळ एक कॉटनचा रुमाल ठेवायचा, कारण ते बर्फ जो झालेला असतो त्याच्यानंतर पाणी वितळतं आणि पाणी ते खाली पडतं आणि डोळ्यांना देखील आपल्याला त्रास होऊ नये म्हणून पूर्णपणे चेहरा आपल्याला त्याच्याने पुसून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला डोळ्यांना त्रास होत असेल तर त्याला वाईप्सने किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या काकडीने असं मसाज करायचं आहे. 15-20 मिनटं तुम्ही असं मसाज करू शकता, पूर्ण चेहरा आपला हायड्रेट होतो, त्याचं रिझल्ट खूप छान मिळतं. म्हणून तुम्ही चेहऱ्यावरती वेगवेगळी काकडी, ज्या काकडीने तुम्ही आधी मसाज केला त्यानंतर दुसरी तिथं घ्यायची, कारण आपण बरेच साईज त्याच्यात टाकलेले असतात. आणि झोपल्यानंतर थोडंसं आपल्याला पूर्णपणे चेहऱ्यावरती स्लाईस करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला काकडी त्या चेहऱ्यावरती ठेवायचं आहे आणि थोडा थंडावा मिळण्यासाठी तुम्ही काकडी डोळ्यांवरती देखील ठेवू शकतात. मी तर वाईप्स, जे फेशियल वाईप्स असतात ते ठेवलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला 15-20 मिनटं असं ठेवायचं आहे. खूप थंड आणि शांतता वाटतं आणि त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला परत एकदा मसाज करून चांगल्या पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. जो आपला चेहरा काळपट झालेला असतो तो पूर्णपणे नाहीसा होतो, पूर्णपणे निघून जातो. त्यासाठी आपण 10-15 दिवसानंतर हा ट्राय करायला हवा. तुम्हाला ही टिप्स नक्कीच आवडली असेल. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.